कॉन्टॅक्टमध्ये आहेत असं सांगितलं जातं काय या ठाकरे गटाच्या?
कोणाच्या? नाही, मला आपल्याकडूनच माहिती मिळते. पण हेमंत गोडसेच का बरं? अजून खूप लोक कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कारण बऱ्याच जणांना बिचाऱ्यांना मंत्रिपद देतो म्हणून घेऊन गेले होते. आता हेच बघा ना, आमचे भरतदादा आहेत, तर काय म्हणजे आता आता भरतदादांनी शिवून ठेवलेला कोट त्यांनी आता ॲमेझॉनवर विकायचा का नेटफ्लिक्सवर विकायचा? वाईट स्थिती आहे. त्यामुळे असे अनेक लोक आहेत की ज्यांना चल तुला महामंडळ देतो, चल तुला मंत्रिपद देतो म्हणून घेऊन गेलेले, आणि त्या सगळ्यांचा भ्रमाचा भोपळा फुटलेला आहे. शिवाय त्यांना हेही माहिती आहे की आपण यांच्यासोबत राहून पुन्हा नव्याने निवडून येऊ शकत नाही. त्यामुळे असे अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत आणि ते तुम्हाला भविष्यात कदाचित जसे आमच्या काही संपर्कात आहेत तसे राष्ट्रवादीकडून गेलेले पवारसाहेबांच्याही संपर्कात असतील, असे खूप लोक असू शकतात.